MSRDCच्या वतीने यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्गावरती तारीख 27 ते 29 दुपारी 12 ते 3 असा ट्रॅफिक जाम, ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात येणार आहे. औंढे डोंगरगाव हद्दीमध्ये लोणावळा ते पवनानगर, औंढे औंढोली, दुधिवरे ह्या मार्गावरती ह्या ब्रिजचं काम चालू असून हे असे गर्डर टाकण्याचं काम ह्या 3 तासामध्ये होणार आहे. 12 ते 3 असं हे काम चालणार असून पुण्याकडून मुंबईकडे जाणारी वाहतूक नियमित असणार आहे आणि मुंबईवरून पुण्याकडे येणारी वाहतूक वलवणपासून वरसोली मार्गे देहूरोडपर्यंत वळवण्यात येत असून तिथून पुढं ती एक्सप्रेस हायवेला जॉईन होणार आहे. या प्रकारचा असा फलक येथं लावण्यात आला असून सर्व वाहन चालकांनी आपल्या नियोजित प्रवासाबद्दल काळजी घेऊन आपलं नियोजन करावं असं MSRDCचे जनसंपर्क अधिकारी श्री तुषारजी यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले. maval sahyadriसाठी मच्छिंद्र मांडेकर, औंढे डोंगरगाव हद्द.